कायमस्वरूपी बंद करण्यासाठी आज खानयाळे गावाने संपूर्ण गावाच्या व्यक्तीने इथं येऊन उपोषण चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत अ, शासनामार्फत ह्या गौण खनिज बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणातून उठणार नाही, हा आमचा ठाम निर्णय आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर आमच्या आमच्यावर काहीतरी निर्णय द्यावा ही आम्ही विनंती करतोय. ते म- पूर्ण आमच्या हद्दीला येऊन टेकलेले आहे आणि ही एकच आमचा डोंगर जो आहे तो संरक्षण भिंत म्हणून काम करतोय आणि तोच पोखरण्याचं काम हे करतायत आणि शासन पूर्ण दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आमच्या गावात पाणी येण्याची शक्यता आहे, वन्य प्राणी आमच्या गावात येत आहेत, शेती करणे कठीण झाले आहे. त्यामुळे कंटाळून आता उपोषणाचा मार्ग आम्हाला पत्करावा लागत आहे. क्षेत्राला एकदम अ, लागून अ, गौण खनिज उत्खनन केलं जात आहे, म्हणजे पन्नास मीटरच्या आतमध्ये उत्खनन केलं जात आहे आणि याचा धोका पूर्ण आमच्या गावाला आहे, सगळ्या शेतकऱ्यांना आहे. इकडच्या जाणं येणं आम्हाला इकडं आता कठीण झालं आहे आणि अ, गाड्यांचं पण प्रमाण जास्त असल्यामुळे रस्ता पूर्ण आमचा खराब झालेला आहे. आणि याच्यावर आता शासनाकडे आम्ही पाठपुरावा केला असता कुठलंच आमच्यावर त्यांच्यानी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे तात्काळ बंद करावं हीच गावातर्फे मी विनंती करतो. गौण खनिज बंद करा.
खानयाळे गाव वाचवा. पर्यावरण प्रदूषण थांबवा.
फळ बागायती वाचवा.
खानयाळे गावचा एकच नारा,
बंद करा.
खानयाळे गावचा एकच नारा, खानयाळे गावचा एकच नारा.